Audio Jungle. Audio Jungle.
मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये युवा संवाद कार्यक्रम संपन्न. युवक ही देशाची शक्ती आहे, तहसीलदार विठ्ठल कुंबरे. युवक ही देशाची शक्ती आहे, पण आजचा युवक मोबाईलच्या अधीन झाला आहे, अशी खंत व्यक्त करत नवभारताच्या निर्मितीमध्ये युवकांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, तेव्हा युवकांनी आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडावी असे आवाहन तहसीलदार विठ्ठल कुंबरे यांनी केले. बुलढाणा येथील मॉडेल डिग्री कॉलेज येथे महसूल पंधरवडा सप्ताह निमित्त युवा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मॉडेल डिग्री कॉलेजचे मानद संचालक आप्पासाहेब म्हळसने, नायब तहसीलदार सुनील अहिरे, आनंदी परिवाराचे प्रल्हाद काळुसे उपस्थित होते. यावेळी कॉलेजचे मानद संचालक अण्णासाहेब म्हळसने यांनी आजच्या युवकाची मानसिकता आणि समाज परिवर्तन याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमादरम्यान नुकत्याच झालेल्या सेट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या प्राध्यापक गुलाबराव सोनूने, प्राध्यापिका अर्चना पाटील यांचाही यावेळी पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मॉडेल डिग्री कॉलेजमधील प्राध्यापक, प्राध्यापिका व इतर कर्मचारी उपस्थित होते.